महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
घरकुल मंजूर,रस्ता ठेवूनही त्रास, प्रफुल्ल चंदनशिवे यांचा न्यायासाठी लढा. तीस वर्षांची वहिवाट असलेल्या जागेवर आडवा पसरला विरोध, उपोषणाचा इशारा. Karjat तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बीड बुद्रुक हद्दीतील आवलस नेवाली येथील रहिवासी प्रफुल्ल प्रवीण चंदनशिवे यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले. हे घरकुल त्यांनी गावाबाहेर त्यांच्या तीस वर्षापासूनची वैध आणि वहिवाट असलेल्या जागेवर ग्रामपंचायतीच्या मान्यतेनं बांधलं आहे. मात्र या बांधकामासंदर्भात नेवाली गावातील काही व्यक्तींनी Karjat चे गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार करत रस्ता न सोडल्याचा आरोप केला. यावर प्रफुल्ल चंदनशिवे यांनी सतरा फूट रस्ता सोडल्याचं लेखी निवेदन गटविकास अधिकारी, तहसीलदार आणि Karjat पोलीस स्टेशन यांच्याकडे सादर केले. प्रफुल्ल चंदनशिवे यांनी आपल्या पत्रात स्पष्ट केलंय की माझी या जागेवर तीस वर्षांहून अधिकची वहिवाट आहे. तसेच या घराखेरीज माझ्याकडे दुसरे कुठलेही निवासस्थान नाही. तरीसुद्धा मला विनाकारण त्रास दिला जात आहे. जर मला न्याय मिळाला नाही तर मी उपोषणाला बसणार आहे, असा ठाम इशारा त्यांनी दिला आहे. या प्रकरणाशी संबंधित यंत्रणांनी त्वरित योग्य तो निर्णय घेऊन प्रफुल्ल चंदनशिवे यांना न्याय द्यावा अशी मागणी होते आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, Raigad, Karjat.
जय भीम, जय शिवराय. मी माझं नाव प्रफुल्ल प्रवीण चंदनशिवे, राहणार नेवाळी. मी एका कुरिअर कंपनीमध्ये काम करत आहे आणि माझं कुटुंब आहे, माझी पत्नी, माझ्या दोन मुली, माझी आई. अं, मला पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल आलेलं आहे आणि ते घरकुल बांधण्यासाठी अं, घरकुल मी बांधलेलं आहे आणि घरकुल बांध जेव्हा बांधत असताना गावकऱ्यांकडून मला रस्त्यासाठीची मागणी केलेली होती. तर रस्त्यासाठीची मागणी करत असताना मी त्यांना ग्रामपंचायती ग्रामपंचायतीचे लोक येऊन त्यांना रा- जागा दाखवून दिलेली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार अं, साधारणतः अठरा फूट रस्ता सोडलेला आहे. अठरा फूट रस्ता सोडून सुद्धा त्या लोकांनी मला वारंवार अं, प्रशासनाकडून न- नोटिसा पाठवत आहेत आणि अं, नोटिसा पाठवून देत आहेत. तर त्या न- नोटिसा पाठवल्यानंतर आम्ही अं, त्यांच्याशी बोल बोलण्याचा पण प्रयत्न केला, पण ते काय मानण्यास तयार नाही आहेत. तर त्याच्या अं, ते झाल्यानंतर त्यांनी आता काय केलंय की अं, चा- चॅनलद्वारे अं, एक व्हिडिओ व्हायरल केली आहे आणि वा- आम्हाला सा- हे करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं काय आहे, काय झालेलं आहे की आम्ही लोक आहे, माझं घर हे गा- गावाच्या एक बाजूला असल्यामुळं आम्ही लोक भयभीत झालेलो आहे आणि हे असंच जर पुढे चालत राहिलं तर मी अं, आमरण उपोषण करेल. तसेच ग्रामपंचायतीने जे शोष खड्डे बांधून दिलेले आहेत ते त्याच गुरुचरणामध्ये आणि त्याच जागेमध्ये अस- आ- आहेत, तरी सुद्धा ते लोक विरोध करत आहेत आणि ते त्याचे कॉन्ट्रॅक्टर सुद्धा तेच लोक होते.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.